नमस्कार, मी रश्मी, Ranjak Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण रव्याचे लाडू तोंडात टाकताच विरघळणारे बिना पाकाचे असे कसे करायचे याची रेसिपी बघत आहोत. मऊसूत लाडू तयार होतात. त्यासाठी इथं दोन कप रवा घेतला. हा आधी दोन मिनिटांपर्यंत छान परतून घेऊयात गॅसच्या लो हीटवर. एकदम मंद आच ठेवायची गॅसची. आणि वन थर्ड कप साजूक तूप घेऊन घेतलं आहे. थोडे थोडे करत इथं घालूयात आणि मंद आचेवर सतत हलवत बदामी कलरला येईपर्यंत भाजायचं. रव्याचे अनेक फायदे आहे रवा खाण्याचे. यामध्ये प्रथिने, फायबर, लोह तसेच मॅग्नेशियम सारखी खनिजे भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे ते आरोग्यासाठी चांगले आहेत. रवा पचण्यास हलका आहे. रवा ऊर्जावर्धक आहे. रव्यामध्ये पोटॅशियमचा चांगला स्रोत आहे, त्यामुळे रव्याचे लाडू इथं करतीये मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी अथवा टिफिनमध्ये शॉर्ट ब्रेकलाही तुम्ही देऊ शकता. हा रवा असा मंद आचेवर सतत ढवळत भाजून घेऊयात. एकदम मंद आचेवर यासाठी की आपले लाडू हे मऊसूत तयार होतात. शिवाय साजूक तुपामध्ये करतोय त्याच्यामुळे मस्त अशी चव येते, अल्टिमेट. बदामी कलरला येईपर्यंत भाजायचं, सतत ढवळत. नक्की करून बघा. पचण्यासही एकदम हलके आहेत. हे एवढं बदामी कलरला येईपर्यंत वीस ते पंचवीस मिनटं लागले लागतात दोन कप रवा भाजायला. मस्त असा शेवटपर्यंत याचा कण कण भाजला जातो आणि खमंग लाडू तयार होतात. इथं one third cup desiccated coconut घेतलं आहे. अर्धा रवा भाजल्यावर हे खोबऱ्याचा किस घालायचा, म्हणजे गरम रव्यामध्ये आणि राहिलेला रवा भाजेपर्यंत दोन्ही एकसोबत भाजल्या जातं. मस्त असं चव लागते अल्टिमेट खोबरं टाकल्यावर. नक्की करून बघा अशा पद्धतीने. बदामी कलरला येईपर्यंत भाजून घेऊयात या प्रकारे.
इथं भाजून तयार झाला आहे. मला वीस ते बावीस मिनटं लागले ह्या कलरला येईपर्यंत. गरम याच्यातच एक कप आणि पुन्हा वन फोर्थ कप अशी साखर घेतली. साखरेचं प्रमाण तुम्ही इथं कमी जास्त करू शकता. राहिलेलं तूपही याच्यामध्ये घेऊन घेते, म्हणजे मस्त अशी चव तयार होती. कपाला लागलेलं आहे तूप, ते निघण्यासाठी थोडंसं गरम रवा याच्यामध्ये घेऊयात, म्हणजे सगळं निघून जातं, मिक्स होतो हे या प्रकारे. दोन चमचे वेलची पूड घेतली आहे. तुम्ही वेलचीचं प्रमाण खूप कमी जास्त करू शकता, परंतु जास्त वेलची टाकली की मस्त असं स्वाद तयार होतो. हे छान मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून दोन तासासाठी याला विश्रांती देऊयात, म्हणजे सगळं जिन्नस एकजीव होऊन तयार होतं. दोन तासानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा आणि मिक्सरला काढूयात. साखरेचंच भांडं आहे हे. आत्ता साखर काढली होती मिक्सरला, त्याचं त्याच्यातच हा रवा बारीक करून घेते, म्हणजे छान सगळीकडे हे साखर, वेलची, खोबरं मस्त असं एकजीव होऊन येतं. पुन्हा एकदा हाताने एकजीव करायचं आणि मस्त असे लाडू वळवून घ्यायचे. पाहिजे तो आकार तुम्ही देऊ शकता. वरून बेदाणे लावतीये. नक्की करून बघा, मऊसूत असे लाडू तयार होतात. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर.